नमस्कार, मी शशिकांत वायकर, मूर्तिकार, सातारा परळी येथून. एक गणेश मूर्तीच्या जे आपण जे ग मूर्ती बघत आहात आपण, हे गेले पंधरा ते वीस वर्ष आम्ही ह्या बनवत आहे आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची इथे मागणी होते. या विविध रूपातील गणेश मूर्ती आपण बनवताना या बाहेरच्या देशातून सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. जशी महाराष्ट्र मुंबईमधून, पुण्यामधून जशी मागणी आहे तशीच बाहेरच्या देशामध्ये बाहेरच्या देशामध्ये आम्ही कमीत कमी आता आत्तापर्यंत पाच ते सात हजारपर्यंत मूर्ती गणेश मूर्ती पाठवली आहे आणि दरवर्षी आम्ही ती अडीचशे तीनशे गणेश मूर्ती पाठवत असतो. आणि विशेषतः म्हणजे आपल्या केनियामध्ये, दुबईमध्ये जे महाराष्ट्रीयन लोकं राहत आहेत किंवा आपल्या भारतातील लोकं राहत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या गणेश मूर्तींची मागणी आहे.
साधारणतः किती दर आहे ह्या मूर्तींना आणि कशा पद्धतीनं प्रसि ह्याला आवड कशा पद्धतीने लोकांची?
आता दरामध्ये बघितलं ज्याच्या आपण याच्यापासून प्रमाण आपण पाचशे रुपये सातशे रुपयेपासून मूर्तीची त ता चालू होते, ते अगदी वीस हजार रुपयेपर्यंत ती बसते.
प्रतिसाद?
आणि जे गणपतींना आपण पगडी, शेला, फेटा जे नेसवलेले आहेत त्या मूर्तींना मोठ्या प्रमाणात आता मागणी आहे.